आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
मुंबई आग्रा महामार्गावरील नरडाणा मोठा खड्डा जीवघेणा. मुंबई आग्रा मार्गावरील बेटावद नरडाणा येथील वरदान वीरेंद्र अशोक पवार यांच्या शेताजवळील रस्त्यावर निर्माण झालेला मोठा व जीवघेणा खड्डा अखेर महात्मा फुले मंडळातील तरुणांनी स्वखर्चानं बुजवला आहे. या उपक्रमामुळे वाहनधारकांना तात्पुरता दिलासा मिळाला असला तरी ते प्रशासनाच्या निष्क्रियतेबाबत ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होतीये. गेल्या आठ दिवसांपासून या खड्ड्यामुळे अनेक वाहन चालक अपघातग्रस्त झाले होते. रात्रीच्या वेळी तर या खड्ड्याचा धोका अधिकच वाढत होता. प्रशासनानं दखल न घेतल्यामुळे अखेर महात्मा फुले महामंडळाच्या तरुणांनी पुढाकार घेत सिमेंट व खडी टाकून दोन मोठे खड्डे बुजवले. यामुळे रस्त्यावरील वाहतूक तात्पुरता वाहनधारकांना दिलासा मिळाला आहे. मात्र या रस्त्याची दुरावस्था आणि वारंवार होणारे अपघात लक्षात घेता ग्रामस्थांनी रस्ते प्रशासनानं तातडीनं कायमस्वरूपी दुरुस्तीचं काम हाती घ्यावं अशी मागणी यावेळी केली आहे. ग्रामस्थांचं म्हणणं आहे की सरकारी यंत्रणांनी वेळेत लक्ष दिलं असतं तर गावकऱ्यांना व प्रवाशांना अशा प्रकारे जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागला नसता. प्रतिनिधी हरीश माळी.
बेटावद नरडाणा रस्त्याला बेटावद गावाजवळ जीव घेणं खड्डा पडलेला होता. दोन दिवसापासून चार पाच घटना अशा घडल्या की जीव मरता मरता काही लोक वाचले. म्हणून आम्ही महात्मा फुले मित्र मंडळाचे सर्व सदस्यांनी ठरवलं व रातमरात हे रस्ता आपला खड्ड्याला बुजून टाकलं.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.